संगम, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर येथे आद्य क्रांतिकारक Raje umaji Naik यांची दोनशे चौतीसावी जयंती थाटामाटात संपन्न झाली. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे क्रांतिकारी संघर्ष सेना संस्थापक अध्यक्ष गणेशभाऊ भोसले साहेब, महादेव कोळी क्रांती सेना संस्थापक अध्यक्ष दीपक आबा लावंड, पैलवान सचिन भाऊ जाधव, संगम गावचे युवा उद्योजक महेश अण्णा ताटे देशमुख यांची उपस्थिती लाभली. यावेळी मान्यवरांचे शाल पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन क्रांतिकारी संघर्ष सेना शाखा अध्यक्ष अंकुश चव्हाण, उपाध्यक्ष मधुकर बंडलकर, सागर मलपे यांनी केले व जय मल्हार क्रांती संघटना अध्यक्ष तात्या जाधव, अण्णा बंडलकर, बापू बंडलकर, शहाजी बंडलकर, आप्पा मलपे, ज्ञानदेव मलपे, गणेश बंडलकर, महादा बोडरे, माऊली जानराव, रामचंद्र भोसले, किरण भोसले, रोहित भोसले, सुदाम कापसे, महेश बंडलकर आदी समाजबांधव व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.